हॅलो गाईज, मी Shivaji Birajadar, तुमचा लाडका Shivaji Birajadar, Raigad Part 2मध्ये तुमचं स्वागत करतोय. जय शिवराय, जय शंभूराजे. तर काल असं झालं, मी काल रायगड थोडाफार फिरलो, म्हणजे थोडाफार भरपूर फिरलो, कारण डोंगर चढून वरती वगैरे मी म्हणजे म्हणजे वाघ दरवाजातून तिथनं खाली उतरून दरीतून परत वरती भवानी टोकाकडे वगैरे चालत आम्ही गेलो. ठीक आहे, तिथून परत महाराजांचं म्हणजे सभागृहाच्या इथून मी परत आता इथं रोपवेच्या इथं आलो थांबण्यासाठी. तर काल मी इथं रात्री थांबलो, म्हणून म्हणजे आज Raigad Part 2. आणि कसं आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की मला जास्त काही माहिती नाही आहे रायगडावरती काय काय आहे कसं आहे, म्हणून मी तुम्हाला काय जास्त सांगू शकलो नाही. फक्त मी व्हिडिओज वगैरे तुम्हाला दाखवतो, फक्त ते काय मला माहिती होतं थोडंफार तुम्हाला ते सांगितलं मी, कारण मी पण पहिल्यांदा चालू आहे. आणि ते दादा भेटले होते, त्यांनी मला पूर्ण नॉलेज दिली इथली की असं आहे तसं आहे. तर आज आम्ही टकमक टोकाकडे हिरकणी बुरुज आणि राणी वशनचा वाडा वगैरे सगळं आम्ही आता बघणार आहोत. काल हे सगळं माझ्याकडून राहून गेलं होतं, म्हणजे मी बघितलं पण मला प्रॉपर माहिती नव्हतं. आणि काल मी टकमक टोक पण बघितलं नव्हतं, हिरकणी बुरुज पण बघितलं नव्हतं. तर आज सगळीकडे फिरणार आहे आम्ही. आज परत मी एक दिवस इथंच राहिलो, खूप मजा आली रात्री. म्हणजे आता बघा ना, थंड वातावरण आहे एकदम, तुम्हाला दाखवतो. हो, एकदम थंड वातावरण आहे. आता सकाळचे 6 वाजलेत. मी आहे आता उठलोय वगैरे, फ्रेश वगैरे झालोय, जरा चाय वगैरे घेतो जरा. चाय वगैरे घेऊन परत आम्ही फिरायला जातो, म्हणजे बघतो रायगडावरती. पण रायगडावरचा अनुभव मी तुम्हाला तिथं आल्यावर सांगतो, एकदम म्हणजे शब्दात मी वर्णन करू शकत नाही असा रायगडावरचा अनुभव आहे. एक दिवस राहणं म्हणजे जिथं महाराज थांबायचे तिथं आपण एक दिवस राहायचे, तिथं आपण एक दिवस थांबणं म्हणजे पूर्ण आयुष्य थांबल्यासारखं आहे. मला इथनं जावंसं वाटत नाही, पण जावं तर लागणार आहे. आणि तुम्हाला मी दाखवतो पुढं कसं काय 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 मी काय काय बघणार आहे आणि माझा अनुभव रूमवरती गेल्यावर सांगतो सगळं. आज माझा पहिलाच ब्लॉग आहे आणि मला घाणेकर सर भेटले ते बघा. तर
आता हा रायगडावर आपण जमलेले आहोत आणि त्यावेळेला रायगड ही महाराष्ट्राच्या पहिल्या उषःकालाची राजधानी आहे. तो किल्ला प्राचीन आहे, म्हणजे काही शतकांचा इतिहास आहे, पण त्याला खरा इतिहास लाभला ते शिवाजी महाराजांनी जावळी जिंकल्यानंतर 1656मध्ये. मग त्या रायरी किल्ल्यावर महाराजांनी स्वतःची राजधानी स्थापन करायचं ठरवलं आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाने किमान एकदा तरी येऊन रायगड पाहायला पाहिजे, ते तुम्ही पाहाल अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.
Thank you sir.
सर, तर आज पहिल्यांदाच मी म्हणजे रायगडावरती आलो आणि पहिल्यांदाच सर भेटले मला.
अरे मी काय
<laughs> म्हणजे सर पहिल्यांदाच आले मी, ॲक्च्युली मी कधी आलो नाही इकडं.
अच्छा,
तर तेच काल दादा भेटले ना, ते Shivaji Birajadar, ते दादा भेटले, तुम्हाला ते ओळखतात ना, मला बोलले की असं असं सर आलेत.
आपलं नाव? हो हो हो.
मी म्हटलं चल आज इथंच थांबूया, सरांना भेटूया, <laughs> मग म्हणून आम्ही थांबलो का नाही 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 सर, मला अजून थोडेफार प्रश्न विचारायचे होते, पण ते लोक होते म्हणताना काय एवढं नाही बोलले.
कालचं बोर झालं ना सगळं.
चला thank you. तर बघू शकताय आज पहिलाच दिवस, म्हणजे पहिलाच ब्लॉग आणि पहिल्याच ब्लॉगला सर भेटले. हे माझं लक आहे. म्हणजे तुम्हाला घाणेकर सरांची माहिती सांगतो. ते म्हणजे रायगडाबद्दल ना दोन चार म्हणजे अनंत पुस्तक लिहिले ते, म्हणजे ते रायगडाबद्दल असू देत, आपल्या सह्याद्रीबद्दल असू देत आणि आपले गडकोटांबद्दल घाणेकर सरांनी भरपूर पुस्तक लिहिले आहेत. तुम्ही ओळखत असाल, तुम्ही पुस्तक वाचलं असेल त्यांचं. मोठं पुस्तक आहे एक, दुर्ग दुर्गेश्वर रायगड. ते मी पुस्तक घेतलं त्यांच्याकडून आणि त्यांची सही पण आहे त्याच्यावरती. तुम्हाला मी दाखवतो सगळं रूमवरती गेल्यावर. तर <laughs> आज खरंच खूप आनंद झाला मला, कारण मी रायगडावर येणं आणि त्याच टायमाला घाणेकर सर पण येणं, जे रायगडाबद्दल इथं माहिती म्हणजे सगळी माहिती त्यांना माहिती आहे, कुठं काय आहे आणि शिलालेख वगैरे त्या सगळ्याबद्दल त्यांना माहिती माहिती आहे. तर मलाही आनंद झाला त्यांना भेटून आणि <laughs> माझा पहिला ब्लॉग आणि ते तर माझ्यासाठी मदत झाली. आणि तुम्ही सुद्धा माझ्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा पहिला ब्लॉग आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे, एखादा माणूस स्ट्रगल करायला निघाला की <laughs> आपलीच माणसं मदत केली पाहिजेत. तर सगळ्या शिवभक्तांनी थोडीफार मदत करा आणि सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट्स पण करा. ठीक आहे, चला मी अजून जाणार आहे, अजून फिरणार आहे. सकाळीच ते भेटले, म्हणजे काल रात्री भेटले होते, परत ते सकाळी आज भेटले. त्यांना जर रिक्वेस्ट केलं की दोन शब्द तुम्ही बोला म्हणताना ते बोलले. तर काही माझा कॅमेरा हल्ला असेल, मी पण पहिलाच ब्लॉग आहे आणि कुणाला तरी एवढ्या मोठ्या सरांना मी पहिलाच माझ्या ब्लॉगमध्ये घेतोय, तर माझा कॅमेरा हात वगैरे आला असेल I think, मला नाही माहिती, बट तरी पण तुम्हाला एक मी चमत्कार दाखवतोय. बघा, सकाळचं सूर्य, उगवता सूर्य बघा रायगडावरून कसा दिसतो. एक म्हणजे सकाळचं सूर्य बघावं ना उठल्यावर, आणि ते रायगडावरून, खरंच म्हणजे लक लागतं त्यासाठी. म्हणजे पहिलाच दिवस, पहिलाच वेळा थांबलो, पहिलाच वेळेस घाणेकर सर भेटले आणि हा सूर्य पहिल्यांदाच, हे सगळं पहिल्यांदाच घडतंय आज. <laughs> तर मी एक लकी चामा वाटतोय. ठीक आहे, फर्स्ट लक असतो ना तो या पद्धतीनं माझ्यासोबत चालू आहे. ते बघा, बघू शकता तुम्ही.
गाईज, तुम्हाला मी तरंगणारी बेटे दाखवतो इथून. हा बघू शकता इकडं, हे बघा. एक मिनिट. हो, काढा. गाईज, मी आता हिरकणी बुरुजावरती तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडं पुढं वगैरे पूर्ण तुम्हाला हिरकणी बुरुज वगैरे मी दाखवतो. ठीक आहे. हे बघू शकता तुम्ही, मग तुम्हाला दाखवतो पूर्णपणे. चाललोय आता तिकडं हिरकणी बुरुजावरती. इथेच इथं हिरकणी मातेने आपल्या मुलाला दूध पाजण्यासाठी हिरकणी बुरुजावरून खाली उतरले होते. हे बघा, हे बघू शकता, इथून अजून वरती आहे, मी वरती जाऊन तुम्हाला दाखवतो सगळं. तर हा सीन आहे इथं. तर हे बघू शकता तुम्ही काय वातावरण आहे. आणि इथून खाली उतरले होते, त्यांचं गाव आहे, मी तुम्हाला ते पण दाखवतो. चला तर आपण ते गाव बघूयात. मी वरती जातोय, थोडंसं खाली आलेलो कारण मी बघत होतो, मी पण बघितलं नव्हतं, पहिल्यांदाच आलेलो म्हणून मी खाली गेलो सगळं बघण्यासाठी. तर तुम्हाला मी तिथनं कडा दाखवतो जिथून हिरकणी आपल्या मुलाला दूध पाजण्यासाठी खाली उतरून गेलेली. दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता, हे बघू शकता तुम्ही, इथून जे इथून दिसतं ना तुम्हाला, इथून खाली उतरलेत. इथून तुम्ही खाली बघू शकता. ठीक आहे, मी थोडं अजून जवळ जातो आणि खाली बघा, एवढ्या खाली इथून उतरले होते. ठीक आहे, तर हा हे सगळं हे वातावरण बघू शकता तुम्ही, किती म्हणजे मस्त वातावरण आहे. म्हणून सांगतो फिरत जावा. मी पण आता पहिलाच ब्लॉग करतोय आणि आधी पण थोडंफार फिरलोय. आता मी डेली तर नाही जाणार, पण कधी मी रिकाम असेल ना तेव्हा मी जाईन. आता मी हॉटेलचं स्टार्ट पण करतोय, म्हणून आता कधी कधी रिकाम होईन तेव्हा तर मी पण फिरायला जाईन, तुम्ही पण फिरायला येत जावा. ठीक आहे, हे बघू शकता तुम्ही, हे बघा. तर निघूयात आपण. अजून मला टकमक टोक बघायचं आहे, बाजारपेठ बघायचं आहे, कारण बाजारपेठ वगैरे काल मी बघितलं नाही आहे.
आणि टकमक टोक बाजारपेठ एवढं बघून आम्ही खाली उतरून आज घरी जाणार आहे, कारण काल मी इथंच थांबलो रात्री, तुम्हाला बोललो हे. चला तुम्हाला पुढं दाखवतो काय काय आहे. टकमक टोक आणि बाजारपेठ आणि होळीचा मळा. होळीचा मळा तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये थोडासा दाखवला असेल, पण आता आता आम्ही चालू टकमक टोकाकडं. इथून बघा, हे टकमक टोक तुम्हाला दिसतं असेल, हे टकमक टोक आहे इथून. तर आम्ही चाललोय आता टकमक टोकाकडं. कुठून कुठून फिरतोय आम्हाला माहिती आहे. हे बघा रस्ता. तुम्ही कधी आला नसेल इकडं, कधी कोणी आला असेल ना तर इकडून कोण गेलं नसेल जास्त करून. ते आम्ही चाललोय रायगडावरून पूर्ण जंगलातून. काय फील येतो. तर हे बघा वरती कॅमेरा जरा हलतोय माझ्या हातून. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. वरतीही बघा, हे बघा. इथून किल्ला दिसतो. हा हो, खाली आहे टकमक टोक. आता आम्ही तिकडे जाणार आहे टकमक टोकाला. तर हेच चालू आहे फिरणं. माझी बाईक खाली उभी आहे. आता तिकडे जाणार आहे टकमक टोकावरून डायरेक्ट बाजारपेठ बघून होळीच्या मळ्यातून आम्ही खाली उतरणार, मग परत घरी. बघूयात नेक्स्ट टाइम इकडं कधी येणं होतं. रायगडला पण येणार. आणि त्याच्यानंतर हे बघा दादा कसे जात आहेत खाली. काय करणार आता, मला पण तसं जावं लागणार आहे. हेल्मेट म्हणतो. आलो. रस्ता बेकार आहे, इथून सगळं बंद केलेला आहे रस्ता. तो बघा रस्ता बंद आहे तो. तर काय मग तुम्ही पण येत जावा खाली, फिरू जावा इथं. फक्त रायगडाच्या इथं वरती येऊन वरनंच फिरू नका जात जाऊ, खाली पण येत जावा. खालचं पण बघण्यासारखं आहे खाली ती. कधी तुम्ही वाघ दरवाजाकडे गेला तर तिथून खाली उतरून त्या वड्यातून वरती जर निघालात ना तर वरती त्याला कोणी धान्य कोटर बोलतात, कोणी दारू कोटर बोलतात. तर तिकडं जावा वरती, त्यातून त्यानंतर तुम्ही भवानी टोकाकडे जावा कडेकडे, तिथे बघण्यासारखं आहे. पण जास्त करून लोक तिकडे कोण जात नाही. वरी रायगडला येणार, वरती बघणार, बाजारपेठ बघणार, टकमक टोक बघणार, राजांचं ते सभागृह बघणार आणि निघणार तिथून. म्हणजे राणी वशांचं वगैरे ते सगळं बघणार मागचं आणि लगेच निघणार. ते सोडून हे खालती खूप बघण्यासारखं आहे. हे बघा चाललोय अजून. हे बघ, पाणी वगैरे आहे, पाय वगैरे घसरत आहे तिथून. चला मग टकमक टोकाच्या इथं गेल्यानंतर आपण वेळ. तर गाईज हे बघा मी कुठनं चढतोय ते जातो. आणि हे बघा, हे आहे गंगासागर. इथून आम्ही थेट वरती चढतोय. बघण्यासारखं खूप काय आहे. हे बघा, हे आहे गंगासागर. हे दादा थकले दमलेत वाटतं, बसलेत. हे इथून बघा सीन, हा फडकणारा आपला भगवा. आता आपण मेन ह्याच्यामध्ये सभागृहात जाऊयात, तर महाराजांचं दर्शन घेऊयात आणि त्यानंतर बाजारपेठ, टकमक टोक सगळं खाली. हे पोरं आहेत आले. हे बघा रायगडाचं सौंदर्य. मुलं आलेले आहेत. हे हेल्मेट आणि चप्पल इथंच ठेवतो मी, शूज इथंच काढूयात.
तर चला तर आतमध्ये जाऊयात आता. बोर्ड पण बघतो. दादा, ह्या दगडात जरा वैशिष्ट्य सांग ना, काय आहे, कसं ठेवलेले आहेत? दादा आपल्याला काहीतरी वैशिष्ट्य सांगणार आहे त्याचे.
हा गडाचं वैशिष्ट्य असं आहे का, असं बोललं जातं भरपूर डॉक्युमेंटमध्ये का, ही सगळ्यात गडावरची उंच जागा आहे.
हां, ओके.
आणि उंच जागा कधी पण तशीच ठेवल्या जाते, ती खणल्या जात नाही.
ओके. हां.
ते ठेवण्यासाठी हा दगड आहे.
हा दगड इथं.
आपण जर बघितलं सभा मंडपात आहे तसंच ठेवलेला आहे.
होय, सभा मंडपामध्ये असंच आहे.
नाहीतर हा काढला गेला असता, कारण हा मेन दरबार आहे इथं.
हो. होय, दरबार आहे ना दगड म्हणजे की असं म्हटलं जातं की हे जागा आहे ना, ह्या डोंगरावरचं सगळ्यात उंच जागा आहे आणि त्या जागेवरती एक निशाण म्हणून ते दगड ठेवलेला आहे. तसंच आधी काळातून हे सभागृहातून महाराजांचं दर्शन घेऊयात, मुजरा घालूयात महाराजांना आणि परत इथून निघूयात. हे हा, होय, येतो 6 जूनला.
सोहळा सारा बघण्यासारखा. पॅक पॅक राहते, इथं झोपायची जागा नाही.
हे बघा बाजारपेठ. आता बाजारपेठातून चाललोय. तर आता किती बाजारपेठ आहे ते?
रस्त्याचे ना 43 खोल्या आहेत.
हा, 43 आहेत ना?
तिकडून 22 आहे, तिकडून 24.
हा, 43 बाजारपेठ आहेत. हे बघू शकता तुम्ही लाईनिंग सगळं इथं. हा, तिथं आहे ना नागप्पाचं हे दुकान, असं बोललं जातं, माहिती नाही अजून. तसं बोललं जातं की इथं, हे बघा तुम्हाला दाखवतो एक मिनटं. हे बघा, त्याचं पूर्ण नाव नागप्पा.
नागप्पा शेट्टी.
नागप्पा शेट्टी. हा, त्याचं हे दुकान.
असं बोललं जातं का, जेव्हा सुरत लूट केली शिवाजी महाराजांनी त्यावेळेस यांनी बहिर्जी नायकांना मदत केलेली.
हा, ओके.
मग बहिर्जींनी सांगितलं का ह्या व्यक्तीने आपल्याला खूप सारी मदत केलेली, असा उल्लेख श्रीमान योगीमध्ये पण आहे आणि आणखीन एक कोणतं तरी साधन त्याच्यात पण आलेला, कथा सांगितलेली तशी.
हा,
तर <clears throat> त्यावेळेस नागप्पा शेट्टीला राजांनी इथं त्याला मेन बनवलं बाजारपेठेत आणि त्याला त्या स्वतःचं चिन्ह उभारली परवानगी दिली.
चिन्ह उभं केलं. ओके, हे अशी माहिती आहे दादाने दिलेल्या पद्धतीनं की नागप्पा शेट्टीने मदत केलेले जेव्हा सुरत लुटात झालेले तेव्हा, त्यामुळे त्यांना एक पदवी म्हणजे त्यांना एक आदर म्हणून त्यांना ते एक हे दिलेलं, पदवी दिलेली. आणि त्यांच्या दुकानासमोर आता आम्ही चालू टकमक टोकाकडं कडे. हे बघा उतरतोय खाली आहे का मित्रांनो. तर मी आलो टकमक टोकावरती, हे बघू शकता, हे बघा टकमक टोक इकडे हे आहे. माझं आता स्टोरेज झालेलं आहे फुल. मी किती व्हिडिओ डिलीट केलं तरी काय माहीत नाही. मोबाईलचा काहीतरी प्रॉब्लेम झाला असं वाटतं मला. ते फुल दाखवतोय स्टोरेज तुम्हाला, मी खाली उतरून दाखवतोय बघा इथून. हे बघा, हे आहे टकमक टोक खाली दिसतं का? आता हे नाही होणार, पण हे आहे टकमक टोक. आणि समोर बघा पूर्ण खालीपर्यंत हे झालेलं आहे. ठीक आहे, तर असे हे तुम्हाला या साईडला पण दाखवते बघा, या साईडला. तर आता इथनं टकमक टोक बघून झालेला आहे. आता मी निघतो घरी. ठीक आहे, आता मी जाताना रेकॉर्डिंग वगैरे काय करणार नाही आहे, आणि कारण मी आधी केलेलं आहे रेकॉर्डिंग, येताना पूर्ण रेकॉर्डिंग वगैरे केलेलं आहे, म्हणजे आता काय तुम्हाला काय दाखवणार नाही जातानाचा. ठीक आहे, आणि मी डायरेक्ट जातो घरी. घरी गेल्यानंतर तुम्हाला माझा अनुभव सांगतो रायगडचा आणि घाणेकर सरांसोबतचा. ठीक आहे, मला कसं वाटलं त्यांच्यासोबत बोलून, त्यांना भेटून घाणेकर सरांना. त्यांना रायगडाची संपूर्ण माहिती होती, त्यांनी आम्हाला ते माहिती दिली आणि त्यांच्याशी खूप काही बोलणं झालं आमचं. आणि तुम्हाला सांगतो ते सगळं काय, आणि त्यांच्यासोबत माझे फोटो वगैरे मी काढले थोडे. आणि त्यांचं गाईज मला एक काकी भेटलेत. ठीक आहे, ते ना रायगड 15 मिनिटात वरती गेलेले. काकी तुमच्याबद्दल जरा माहिती सांगा,
नाव.
नाव वगैरे सांगा.
माझं नाव सुरेखा विजय खोपकर. माहेर पण माझं हेच आहे आणि सासर बी हेच आहे, गाव एकच आहे.
ओके,
15 मिनिटात गड सर केलेला आहे.
तो तुमचा तो हे पण दाखवून द्या जरा पब्लिकला. हे बघा, 15 मिनिटात गड चढलेले आहेत वरती वय 15 मिनिटात. ते बोलतात जर इकडून झाले असते तर 10 मिनिटात गेले असते, पण ते खालून गेलेत, म्हणजे खालून
5 मिनिटात रायगड उतरत होते. सिरक्या मातेचं खाली मंदिर आहे, तिथून स्पर्धा चालू झालेल्या.
हा तिथून गेला होता. वा, म्हणजे आम्हाला 2 तास आले ते तुम्ही 15 मिनिटात गेलात. ठीक आहे, धन्यवाद.
5 मिनिटात रायगड उतरत होतो, एवढा स्पीडनी यायचो.
आता आमच्याकडून काय होणार नाही ते. गाईज हे आहेत, म्हणजे 15 मिनिटात तुम्ही विचार करू शकता, 15 मिनिटात फक्त ते गड चढले होते आणि 5 मिनिटात उतरत होते. आम्हाला लागले जवळपास 2 तास वरती चढायला. मित्रांनो आता आम्ही चाललोय वाड्याकडं, जिथं पाचाडला, जिथं जिजाऊ माता राहायचे. हे बघू शकता समोर तुम्ही, त्या दिशेने चाललोय आता.
तर मी आत्ता समाधीच्या इथे गेलेलो पण व्हिडिओ नाही केला. थोडं तिथं <laughs> स्कूलचे पोरं होते भरपूर, तेच दर्शन घेत होते, त्यामुळं मी जास्त वेळ थांबलो नाही तिथं. आम्हाला निघायचं होतं लवकर म्हणून. हे बघ वाडा, पाचाडचा वाडा.
इथं जाऊ मी थांबतो थांबतो इथं सावली जरा मस्त.
हां, तुम्ही जाऊन आला होता ना?
आलो, जाऊन आलो.
हां, मी इथंच राहतो.
मी
दादा थांबले तिथं, मी एकटा जाऊन येतो, तुम्हाला पण दाखवतो जरा. ठीक आहे, मोठा वाडा आहे, तिथं राजमाता राहायचे. हे बघा, बघू शकता तुम्ही किती मोठा आहे. तर खरं तर मी आधी जायला हवं होतं, पण मी पण पहिल्यांदा आल्यामुळं मला एवढं नव्हतं माहिती. ठीक आहे, हे बघा, इथून आतमध्ये घुसलात की हे बघा वाडा. हो हो काकी, तिकडं राजमातेंचं म्हणजे हे कुठलं राहण्याचं जागा तिथं वरती आहे की?
नाही नाही, तिकडं आहे पाठीमागं.
हो.
ही म्हणजे कोट बोलतात, त्यामध्ये हिरी बिरी सगळ्या काय केलेल्या आहेत.
हो काय, इकडे हिरी वगैरे आहेत काय?
हिरी आतमध्ये आहे. हां,
आणि ते राजमाता राहायचे ते तिकडं पुढं आहे अजून.
तिकडं पाठीमागं.
कुणीकडनं, इकडनं जायचं?
नाही नाही, आतमधून जा, बाहेरून जावं लागन.
ओके.
तिथं मोठं हे असंच आहे.
हो काय, मग हे सगळं आडासाठी वगैरे केलेलं आहे.
हां.
तर मित्रांनो, मी आता आलो घरी. ठीक आहे, रायगडावरून आलो आहे घरी. दुपारचे 3 वाजलेत. तर काय झालं, <laughs> तुम्हाला बोललो होतो एक्सपिरियन्स वगैरे सांगतो सगळं. ठीक आहे, तर खूप मजा आली रायगडावरती. मी पहिल्यांदाच गेलेलो. रायगड वगैरे पूर्णपणे फिरलो. मग जे तिथला एक्सपिरियन्स होता ते घाणेकर सर भेटले होते आणि ती काकी भेटले होती ना, ते पण मस्त वाटायचं बोलणं त्यांच्यासोबत करून मस्त वाटलं मला. कारण घाणेकर सर कधी म्हणजे ते रायगडाबद्दल एवढे माहिती दिलेली आहेत त्यांनी आणि त्यांची पुस्तके आहेत आणि तुम्हाला ते पुस्तकही दाखवतो. ठीक आहे, त्यांनी मला एक पुस्तक दिलेलं आहे हे. ठीक आहे, तर ह्याच्यावरती त्यांची सही पण आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, ह्याच्यावरती सही पण आहे त्यांची. ठीक आहे, तर झालं फिरून वगैरे आलो व्यवस्थित. तर आपण इथंच मी आता ब्लॉग समाप्त करतोय. रायगडचा ट्रिप इथं संपला आपला आणि आजचा ब्लॉग पण संपला. तुम्हाला जर रायगडचा ट्रिप हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगला. Thank you.